नमस्कार, मी आहे KokanchiRusshali आणि आज आपण ना एका तुळस या गावामधील homestayला व्हिजिट करणार आहोत. तर या homestayमध्ये आपण बघणार आहोत की इथे राहण्याची कशी सोय आहे, इथे काय काय फॅसिलिटीज अवेलेबल आहेत आणि तुम्हाला इथे आल्यानंतर काय काय एक्सप्लोअर करायला मिळेल, त्या सर्व गोष्टी आपण पाहणार आहोत. तर चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. तर हे आहे दांडेकर होम स्टे तुळस या गावामधील. तर आता आपण आतमध्ये जाऊन बघणार आहोत आतमध्ये काय काय आहे, काय काय फॅसिलिटीज आहेत. So let's go. So हा एंट्रन्स आहे, इथेच आपल्याला इथे झोपाळा बघायला मिळतोय. CCTV camera सुद्धा आहेत, सो सेफ्टी दिसते. तर हा हॉल आहे आणि या आहेत इथे दांडेकर homestayच्या ओनर.
नमस्कार.
तुमचं नाव कसं, ओळख सांगा.
गायत्री मंदार दांडेकर.
ओके
आमचं दांडेकर होम स्टे इथे गेले 2 वर्ष आम्ही सुरू केलेलं आहे.
ओके.
<laughs> हो, नक्की या.
सो आता आम्हाला तुम्ही फिरवून दाखवाल आतमध्ये. ओके.
हा हॉल आहे आणि हे homestayचं आमचं किचन.
हो.
ओके. सो इथे जर राहिला तर हे सगळं यूज करू शकतो आम्ही.
पूर्ण तुम्ही पूर्ण युटिलिटी म्हणजे सगळे युटेन्सिल्स आहेत ते तुम्ही वापरू शकता.
ओके.
पूर्ण तुम्हाला जेवण वगैरे स्वतःहून काही बनवायचं असेल, व्हेज फूड काही बनवायची इच्छा असेल तर तुम्ही बनवू शकता.
हां.
चहा, कॉफी वगैरे तुम्ही बनवून इथे सकाळी अर्ली मॉर्निंग तुम्ही घेऊ शकता.
कॉफी. ओके. इथे चहा, कॉफी, साखर. हां. ओके.
त्याच्यानंतर हा हॉल आहे. तुम्ही
ठीक आहे. हां.
हा हॉल आहे. एक साधारण 10 ते 12 माणसं जर समजा तुमचे फॅमिली मेंबर्स, गेस्ट, फ्रेंड्स समजा जर असतील तर त्यांना तुम्ही इथे येऊन तुमचं एक स्टेकेशन छोटं एन्जॉय खूप छानपणे करू शकता.
हो. हां. होऊ शकतं.
इथे दोन रूम्स आहेत. या दोन्ही रूम्समध्ये AC install केलेले आहे आणि वायफाय वगैरे आहे आणि या रूमला TV पण दिलेला आहे. Attach bathroom, toilet.
चला, हे वॉशरूम आहे, AC आहे. इथे कबर्ड सुद्धा आहे सामान वगैरे ठेवण्यासाठी. पूर्ण एकदम घराचं फील आहे इथे. वॉशिंग मशीन आहे, हे पण यूज करू शकतो आपण त्याच्यामध्ये.
हो, पूर्ण यूज करू शकतो. ही आहे दुसरी रूम, त्याचा इकडे AC install केलेला आहे.
हां. ओके.
या रूमला सुद्धा अटॅच टॉयलेट बाथरूम दिलेलं आहे आपण.
इथून व्ह्यू पण ना पूर्ण बाहेर दिसतोय असा, झाडं दिसत आहेत मागे.
त्याच्यानंतर या साईडला आहे तिसरी रूम. या रूममध्ये सिंगल सिंगल 3 बेड्सची सोय केलेली आहे, जेणेकरून अगदी कोणाला नुसतंच एका रूमसाठी जरी अकोमोडेशन हवं असेल विदाऊट AC वगैरे, तर ही रूम आम्ही त्यांच्यासाठी पण सोय केलेली आहे.
ओके.
या रूमला सुद्धा अटॅच एक कमोड देऊन ठेवलेला आहे.
हां.
कोणी वयस्कर मंडळी वगैरे आले तर याला सुद्धा कमोड देऊन ठेवलेलं आहे.
ओके. आणि इंडियन सुद्धा आहे त्या साईडला.
आणि तसंच इंडियन सुद्धा या रूमच्या बाहेर आम्ही एक सोय करून ठेवलेली आहे.
ओके.
इथे इंडियन टॉयलेट बाथरूम दिलेलं आहे.
ओके. इथे वॉश बेसिन आहे कॉमनमध्ये.
आणि हा लहान मुलं वगैरे समजा असतील किंवा खेळायची थोडी इच्छा असेल सगळे फॅमिली फ्रेंड्स मिळून, तर इथे कॅरम आणि थोडे गेम्स वगैरे ठेवलेले आहेत.
हां. ओके.
गेमसाठी पण मुलांची सोय करून ठेवलेली आहे.
फॅमिली एन्जॉय करू शकते एकत्र.
फॅमिली पूर्ण व्यवस्थित एन्जॉय करू शकते.
नाही का, इथे सगळंच आहे. इथे बाहेर ग्राउंड आहे, इथे खेळू शकतो आपण.
नाही, असू दे. चेस आहे ना?
हो, चेस पण आहे, सोंगट्या पण असतील आत पडल्या तर.
ओके. आणि कूलर त्या आत्ता जी आपण लास्ट रूम बघितली त्याच्यात कूलर आहे.
ती रूम आहे, त्याच्यात पण आहे आणि इथे पण आहे. हां.
ओके. आणि जेवणाचं वगैरे समजा बनवायचं नसेल तर मग काय सोय आहे?
जेवणाचं जर बनवायचं असेल तर आमचं इथे सानिका सावंत म्हणून एक आहेत, सानवी सावंत म्हणून आहेत, तर त्या जेवणाचं पार्सल सेवा आपल्याकडे त्या प्रोव्हाइड करतात.
हां, म्हणजे तुम्ही नंबर प्रोव्हाइड करणार, ऑर्डर वगैरे करू शकतो.
नंबर प्रोव्हाइड करून ऑर्डर देऊन त्या, हां, व्हेज नॉनव्हेज फूड दोन्ही पार्सल सेवामध्ये ते आणून देतात आपल्याला.
ओके, म्हणजे आपल्याला इथे जवळच हॉटेल वगैरे असं काही शोधायची गरज नाही.
नाही, हो. आणि शिवाय आणि हॉटेल लागलं तरी इथे एक उत्सव म्हणून हॉटेल आहे, तर तिथे सुद्धा तुम्ही आधी ऑर्डर देऊन तुमचं जेवण तुम्ही घेऊ शकता.
हां, जवळ मालवणी पद्धतीचं वगैरे सगळं.
मालवणी पद्धतीचं आपल्याकडे जेवण मिळू शकेल.
ओके. आणि चार्जेस वगैरे कसे आहेत तुमचे?
चार्जेस आमचे पूर्ण बंगल्यासाठीचे आत्ताचे जे चार्जेस आहेत ते आमचे 5000 आहेत पर नाईट आणि सिंगल रूमचे AC आणि नॉन ACनुसार वेगवेगळे चार्जेस आहेत.
हां, ओके. ओके. आणि हे जे रेट्स आहेत ते सीझननुसार वगैरे चेंज वगैरे होऊ शकतात?
चेंज हो, फ्लक्च्युएट होतात, हो, होत राहतात.
होऊ शकतात, राईट. आणि तुमचे जे कॉन्टॅक्ट डिटेल्स आहेत ते मी डिस्क्रिप्शनमध्ये देईन, तरी पण तुम्ही एकदा नंबर इथे सांगा.
येस, नक्की. नक्की. तुमच्या पुढच्या बुकिंगसाठी माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे 9545941616. तुम्ही माझ्या या दिलेल्या नंबरवर फोन करून तुम्ही बुकिंगसाठी एन्क्वायरी करू शकता.
Okay, चालेल.
Thank you.
Okay, thank you.
Yes.
आता आपण पाहणार आहोत या homestayच्या अवतीभोवती असणारा जो निसर्गरम्य परिसर आहे आणि इथे तुम्ही कशा प्रकारे फिरू शकता आणि इथल्या निसर्गाचा आनंद घेऊ शकता ते पाहणार आहोत. त्याचबरोबर त्यानंतर इथे असणारं लक्ष्मीनारायण मंदिर आणि अतिशय फेमस असं जैतीर मंदिर, तर ते देखील आपण पाहणार आहोत. तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत पहा. तुम्ही जर इथे स्टेसाठी आलात ना तर हा पूर्ण एरिया तुम्ही एक्सप्लोअर करू शकता.
हे जायफळ आहे ना?
पक्ष्यांचा आवाज वगैरे.
हो, शांतता खूप आहे इथे. वॉकिंगला वगैरे जायचं असेल तर एक राऊंड मारून यायचं फक्त.
हा.
<laughs> झालं.
<laughs> भरपूर जण येतात ऍक्च्युली. आई सांगते ते ना, असं तुम्ही फिरून आला ना, तुमचं मॉर्निंग वॉक मस्त होतं.
हां हां, मॉर्निंग वॉक झालं, कुठे बाहेर जायची गरजच नाही.
जायचीच गरज नाही.
तर अशा प्रकारे आता आपला हा फेरफटका मारून झालेला आहे आणि आता आपण जाणार आहोत शेजारीच असणाऱ्या लक्ष्मीनारायण मंदिरामध्ये. त्यानंतर लगेचच आपण जैतीर मंदिर पाहणार आहोत. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका.
रे ना रे ना आ रे दे ना रे ना
तर आता ना आपण इथे जवळ असणारं जे एक प्रसिद्ध देऊळ आहे जैतीर मंदिर म्हणून, तर आपण त्या जैतीर मंदिरला जाणार आहोत.
रे ना रे ना दे रे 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 ना आ.